हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. तुम्ही ठाणे येथे असलेल्या Prati Tuljapur मंदिरामध्ये गेला आहात का? आम्ही गेलो होतो. चला, तुम्हाला तिथला परिसर दाखवतो.
हा, आलो आलो आलो, थांब. चला चला भेटूया ऑनलाईन.
ठाणे येथे पाचपाखाडी परिसरात साकारण्यात आलं आहे महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री आई भवानी मातेचं Prati Tuljapur रूपाचं मंदिर. मंदिराच्या एका बाजूला ओटीचं सामान घेऊन छोटी छोटी दुकानं पाहायला मिळतात. आम्ही सुद्धा ओटी घेऊन मंदिरामध्ये शिरकाव केला. मंदिराचं बांधकाम हे खूप प्राचीन वास्तूप्रमाणे केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, मंदिरामध्ये जाताना समोरच भक्तांची रांग पाहायला मिळते. खूप सारे भक्तजण मंदिराच्या परिसरामध्ये रांगेने उभे असतात आपल्या भवानी आईचं दर्शन घ्यायला. आम्ही सुद्धा रांगेमध्ये उभं राहून आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये जाताना खाली कासव विराजमान केलेलं दिसतं. कासवाचं दर्शन घेऊन समोरच भवानी आईचं दर्शन घेता येतं. गाभाऱ्यामध्ये आई तुळजा भवानी असं नाव कोरलेलं आहे. मधोमध झुंबर देखील पाहायला मिळतं. गाभाऱ्यामध्ये सिंहाची मूर्ती देखील आहे. गाभाऱ्यामध्ये भक्तांना बसायला पुरेपूर जागा आहे. भक्तांच्या मधूनच आई भवानी मातेचं दर्शनही घेता येतं आणि दर्शन घेताना खूप छान वाटतं. भवानी आईच्या पादुकांचे दर्शन घेऊन मूर्ती पाहताना खरोखर तुळजापुरात आल्याचा भास होतो. भवानी आईची मूर्ती देखील हुबेहूब बनवलेली आहे. चला तर मग, तुम्ही कधी ठाणे पाचपाखाडी येथे आलात तर हे Prati Tuljapur पाहायला विसरू नका. आपल्या चॅनलचे व्हिडिओज पाहत राहा, भेटत राहा. Thank you.